मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे त्र्याहत्तर. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे ॲपेंडिक्सच्या वेदना पावसाळ्यात का वाढतात. बघूया पुढे काय ते. ॲपेंडिक्सच्या वेदना पावसाळ्यात जास्त वाढत असतात, त्यासाठी या मोसमामध्ये जास्त दक्षता घेणे गरजेचे आहे. त्याची कारणे काय आहेत ते मित्रांनो बघूया. ॲपेंडिक्सचा आकार वाढल्यामुळे वा मार लागल्यामुळे होऊ शकतो. जेव्हा अपेंडिक्समध्ये अडथळा येतो तेव्हा बॅक्टेरिया यामध्ये वेगाने वाढतात. यामुळे पस निर्माण होऊ लागतो. प्रेशर वाढल्यामुळे या जागेच्या रक्तवाहिन्याही दबू शकतात. वेदना कशा सुरू होतात? याच्या वेदना पोटात किंचित मुरडा होऊन सुरू होऊ शकतात. खूप कमी केसेसमध्ये असे आढळते की याची लक्षणे दिसल्यानंतर चोवीस तासामध्ये अपेंडिक्स फुटतो. वास्तविक ज्या लोकांना सतत अठ्ठेचाळीस तासापर्यंत अपेंडिक्ससाठीची लक्षणे दिसतात त्यांच्यापैकी ऐंशी टक्के लोकांमध्ये ते फुटते. अशी स्थिती घातक असू शकते आणि म्हणूनच ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि अपेंडिक्सची लक्षणं असतील तर त्याच्यावर उपचार आणि इलाज करून घ्यावा. पुढे बघूया मित्रांनो, सर्जरी हाच उपचार. अपेंडिक्सचा एकमेव उपचार असतो सर्जरी. सर्जरीच्या पारंपरिक पद्धतीत एक मोठा लांब कट घ्यावा लागतो. दुसरी पद्धत आहे लॅप्रोस्कोपी. यामध्ये तीन ते पाच मिलीमीटर लांबीचा छेद केला जातो आणि शरीरात पाहण्यासाठी दुर्बिणीचा वापर केला जातो. ही एक दिवसाची प्रक्रिया आहे. वाढत जातो धोका कसा ते बघूया. भारतात अपेंडिक्सच्या बहुतेक केसेस पावसाळ्यात आढळून येतात. या दिवसात पाऊस असल्यामुळे वातावरणात आर्द्रता जास्त असते. या मोसमात बॅक्टेरिया आणि व्हायरसचे संक्रमण वाढते. यामुळे अपेंडिक्सच्या केसेस जास्त असतात. यासाठी या मोसमात ताजे खावे आणि स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे. याची लक्षणं काय आहेत मित्रांनो? पोटात खालच्या भागात दुखणे, भूक न लागणे, मळमळ होणे, उलटी होणे, डायरियाची तक्रार होणे, बद्धकोष्ठता होणे, किंचित ताप येणे.
अशा प्रकारे मित्रांनो, अपेंडिक्सचा हा विषय संपलेला आहे आणि आणखीन एक विषय आपल्याला एक छोटीशी टीप बघूया. वेखंडाने मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. काय ते बघूया. वेखंड हे बुद्धिवर्धक असल्यामुळे लहान मुलांना वेखंडाची कांडी मध व गाईचे तूप लावून ती खायला देतात. वेदना व सूज कमी करणे, डोकेदुखी, कफ, खोकला, गळ्याची सूज व आवाज बसणे इत्यादी विकारावरती गुणकारी आहे. बघा, वेखंडाचा उपयोग बघा मित्रांनो. वेखंडात बाष्पनशील तेल असल्यामुळे ते वायुनाशी म्हणजे पोटाचे फुगणे यावर गुणकारी आहे. वेखंडामुळे पचनशक्ती वाढते. वेखंडामुळे लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. सर्दी झाली तर वेखंड आणि सुंठ गरम पाण्यात मिसळून त्याचा लेप छातीवर व कपाळावर लावावा. Very good. भूक लागत नसल्यास वेखंडाची पूड मधातून देतात. छान. वेखंडाची पावडर तांदळात मिसळल्यास तांदळाला कीड लागत नाही. वेखंडाच्या वाळलेल्या कंदामध्ये पिवळ्या रंगाचे सुगंधी तेल असते आणि ते तेल सुगंधी द्रव्यासाठी उपयोगी आणतात. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.